रेरा आल्यानंतर काय बदल झाला हे जर सांगितलं तर एका शब्दात सांगायचं म्हटलं तर असिमेट्री जी होती, इन्फॉर्मेशन असिमेट्री, म्हणजे थोडक्यात जो समतोल होता, माहितीचा समतोल आपण म्हणतो, हा समतोल दूर झाला. की आपण नुसती कल्पना करा की 2017 पूर्वी एखादा डॉक्युमेंट, एखादा प्लान आपण जर मागितला असता तर आपल्याला किती चकरा कुठे माराव्या लागल्या असत्या. म्हणजे तुम्ही नुसता त्या प्रोजेक्टचा नंबर टाकलात की तो प्रोजेक्टची मालकी कोणाची आहे, तिथला प्रमोटर कोण आहे, त्याला तो अधिकार आहे का, त्याचा एरिया किती आहे, किती इमारती तो बांधणार आहे. तुम्हाला ग्राहकाला जे अलॉटमेंट लेटर आणि ॲग्रीमेंट द्यायचं असतं त्याचा ड्राफ्ट फॉर्मॅट देखील तिथे असावा लागतो. जे ॲग्रीमेंट आहे ते या गोष्टीचा मुख्य आत्मा आहे, त्याच्या भोवती सगळ्या गोष्टी फिरत असतात. जर उद्या तुम्हाला कंप्लेंट करायची पाळी आली, जर तुम्हाला काही अडचण आली तर सगळं त्यातल्या टर्म्स अँड कंडिशनवर अवलंबून आहे. त्यात ज्या लिहिलेल्या आहेत त्याच कंडिशन सगळी कोर्ट मान्य करणार आहे.
नमस्कार, मी भास्कर तरे, धगधगती मुंबई या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत.
नमस्ते.
आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय चर्चेला घेतलेला आहे, तो म्हणजे घर खरेदी आणि त्याविषयी कायदेशीर बाबी. घर म्हटलं की प्रत्येकाच्या आयुष्यात एक महत्त्वाचा टप्पा आणि तो पूर्णत्वास नेण्यासाठी आपण काबाड कष्ट करतो, बचत करतो आणि बराच मोठा पल्ला गाठतो, तेव्हा ते स्वप्न आपण पूर्णत्वास नेत असतो. तर अशा वेळी जेव्हा आपण घर बुक करतो तर यावेळी आपण महत्त्वाच्या कुठल्या बाबी आहेत ज्या कटाक्षाने पाहिल्या पाहिजेत, म्हणजे जेणेकरून नंतर आपला पश्चाताप होणार नाही. आणि हीच बाब आपण कायदेशीररित्या समजून घेण्यासाठी डॉक्टर वसंत प्रभू जे MahaRERAचे माजी सचिव आहेत त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. सर, तुमचं स्वागत आहे या पॉडकास्टमध्ये.
धन्यवाद.
आणि आपण आपल्या प्रेक्षकांसाठी आज ही सविस्तर बाब की घर खरेदी करताना त्यापूर्वी कुठल्या गोष्टी तपासल्या पाहिजेत, तर याचं मार्गदर्शन आपण आपल्या प्रेक्षकांना करून द्यावे. तत्पूर्वी मी आपणास विनंती करतो की आपण एक छोटा तुमचं जे परिचय आहे तो आपल्या प्रेक्षकांना करून द्यावा.
नमस्कार. माझा परिचय म्हणजे मी डॉक्टर वसंत प्रभू. मी प्रथम मुंबई महानगरपालिकेमध्ये देखील 17 वर्ष जॉईंट म्युनिसिपल कमिशनर म्हणून काम केलं. त्यानंतर 1 मे 2017ला जेव्हा MahaRERA सुरू झालं त्याच्या पूर्वीपासून मी MahaRERAमध्ये सचिव म्हणून रुजू झालो, सेक्रेटरी म्हणून. आणि जवळजवळ ऑक्टोबर 24पर्यंत म्हणजे जवळजवळ 7.5-8 वर्ष मी MahaRERAमध्ये सेक्रेटरी म्हणून काम केलं. सगळे तिथे रूल्स बनवणं किंवा इतर ज्या काही गोष्टी होत्या त्यामध्ये माझा सहभाग होता आणि तो प्रथमपासून होता, म्हणजे रेरा सुरू झाल्यापासून. त्यामुळे घटना कशा कशा घडत गेल्या, कसे कसे रूल्स रेग्युलेशन्स बनत गेले, कसे कसे नवीन नवीन सर्क्युलर्स घडत गेली, त्यांचा काय इम्पॅक्ट पडला, या साऱ्या गोष्टीशी मी बराचसा सहभागी होतो, त्याच्यामध्ये कार्यरतही होतो. त्यामुळे MahaRERAविषयी माझ्याकडे जी काही माहिती आहे ती आता या मुलाखतीद्वारे देखील आपल्याला जेवढं सांगता येईल तेवढं सांगावं आणि त्यामुळे लोकांना त्याचा फायदा होईल एवढा त्यामागचा हेतू आहे.
सर, MahaRERA 2017ला स्थापन झाला, तर त्या स्थापनेपासून ते आत्तापर्यंत रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने बदल झाला, किती मोठा बदल झाला, तुमच्या अनुभवातून तुम्ही म्हणजे कशा प्रकारे बघताय या सगळ्या बदलाकडे?
1 मे 2017ला MahaRERA सुरू झालं. आणखी रेरा ॲक्टची अंमलबजावणी देखील सुरू झाली. अर्थात महाराष्ट्रामध्ये यापूर्वी ॲक्ट होते, मोफा ॲक्टही आहे, अपार्टमेंट ॲक्टही आहे. 2012ला एक गृहनिर्माण कायदा देखील झाला होता, जो रिपील झाला नंतर या MahaRERA ॲक्ट आल्यामुळे. त्यामुळे ॲक्ट नव्हते अशातला भाग नाही, ॲक्टही होते. परंतु त्या ॲक्टमधला म्हणा किंवा रेरा आल्यानंतर काय बदल झाला हे जर सांगितलं तर एका शब्दात सांगायचं म्हटलं तर असिमेट्री जी होती, इन्फॉर्मेशन असिमेट्री ज्याला म्हटलं जातं, म्हणजे थोडक्यात जो समतोल होता, माहितीचा समतोल आपण म्हणतो, हा समतोल दूर झाला. आणि हे एवढं क्रांतिकारी पाऊल आहे, एवढं मोठं पाऊल आहे, म्हणजे आपल्याला त्याची कल्पना येणार नाही, परंतु आम्ही रिअल इस्टेट सेक्टरमध्ये असल्यामुळे आम्हाला ते माहिती आहे की आपण नुसती कल्पना करा की 2017 पूर्वी एखादा डॉक्युमेंट, एखादा प्लान आपण जर मागितला असता तर आपल्याला किती चकरा कुठे माराव्या लागल्या असत्या आणि कुठे कुठे आपल्याला गोष्टी उपलब्ध झाल्या असत्या की नसत्या हेही सांगता येत नाही. परंतु अनेक कदाचित RTI act वापरावा लागला असता, तुम्हाला अप्रूव्ह प्लान कुठे बघायचे ते मिळायला लागले असते, CC किती माळ्यापर्यंतची आहे, त्याचे काय डिटेल्स आहेत हे तुम्हाला कळायला लागणार असतं, टायटल डीड कसं कसं मिळवायचं, टायटल डीड आहे की नाही आहे, ओनरशिप आहे का, तो प्लॉट कोणाच्या नावावर आहे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी तुम्हाला कधीच सहजासहजी उपलब्ध झाल्या नसत्या किंवा झाल्याही नसत्या. परंतु ह्या ॲक्टमुळे, केवळ या ॲक्टमुळे एका क्लिकद्वारे ही संपूर्ण माहिती आज तुम्हाला तुमच्या फिंगर टिप्सवर आहे. म्हणजे तुम्ही नुसता त्या प्रोजेक्टचा नंबर टाकलात की तो प्रोजेक्टची मालकी कोणाची आहे, तिथला प्रमोटर कोण आहे, त्याला तो अधिकार आहे का, त्याचा एरिया किती आहे, किती इमारती तो बांधणार आहे, कुठच्या टाईपचे फ्लॅट बांधणार आहे, म्हणजे 1 बेडरूम, 2 बेडरूम, 3 बेडरूम किती बांधणार आहे, त्यांचा कार्पेट एरिया किती असणार आहे, तो तो प्रोजेक्ट पूर्ण कधी करणार. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ग्राहकाला जे अलॉटमेंट लेटर आणि ॲग्रीमेंट द्यायचं असतं त्याचा ड्राफ्ट फॉर्मॅट देखील तिथे असावा लागतो. ह्या सगळ्या गोष्टी ग्राहकाला कधीच उपलब्ध होत नसत. आज त्या गोष्टी एका फिंगर टिपला उपलब्ध आहेत, किंबहुना त्या एवढ्या सहजतेने उपलब्ध आहेत म्हणून कदाचित ग्राहकांना आज त्याचं महत्त्व कळत नसेल. परंतु ह्या गोष्टी आपण 17 पूर्वीचा विचार केला तर आपल्याला खूप ठिकाणी फिरावं लागलं असतं, परंतु ही माहिती आपल्याला मिळाली नसती. ही माहिती आज उपलब्ध आहे म्हणून जी इन्फॉर्मेशन असिमेट्री होती ती या ॲपने लयाला गेली आणि आता संपूर्णपणे सिमेट्री आली. आता ग्राहकाला सगळी माहिती त्याच्याकडे असते. त्यामुळे तो एक इन्फॉर्म डिसिजन ज्याला म्हणतात, म्हणजे सगळी माहिती असल्यानंतर घेतलेला मी निर्णय हा नेहमीच चांगला असतो, तर तो त्याला घेता येतो. फक्त थोडंसं मी म्हणेन दुर्दैव आहे म्हणावं लागेल की आजही ग्राहक 90% ग्राहक या माहितीचा वापर करून आपला निर्णय घेत नाही. हे त्यांनी घेणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही जेव्हा तुमचे लाखो करोडो रुपये व्यस्त करत असता त्यावेळी तुम्हाला इतर गोष्टी करायला वेळ असतो, परंतु ही माहिती तुम्हाला करायला अर्धा तास, 1 तास, 2 तास देता येत नाही. हे योग्य नाही. त्यामुळे प्रत्येक ग्राहकाने ही एवढी जी माहिती सरकारने जी सोय करून ठेवलेली आहे याचा पुरेपूर वापर केला पाहिजे आणि तरच ही इन्फॉर्मेशन असिमेट्री जी दूर झाली या कायद्यामुळे त्याचा खरं म्हणजे मग तो यशस्वी कायदा मानता येईल असं मला वाटतं.
म्हणजे एकंदर तो एक गॅप भरून काढण्याचं काम म्हणजे प्रमोटर असेल आणि ग्राहक असेल या दोघांना एका प्लॅटफॉर्मवर आणलेलं आहे आणि तिथे त्यांना पूर्ण प्रमोटरची माहिती मिळू शकेल एका प्लॅटफॉर्मवर.
बरोबर.
आता यालाच धरून आपण दुसरा प्रश्न आपला घेऊया. तो असा की आता पूर्वी जसं होतं की माहिती मिळायची नाही, आता ती माहिती उपलब्ध आहे, पण ही माहिती बरेचदा जो फर्स्ट बायर असतो किंवा पहिल्यांदा घर घेतो तर याच्यासाठी उपलब्ध आहे, पण ती त्यांनी जाऊन कशी बघावी याच्याबद्दल आपण काय सांगाल?
याच्यामध्ये काय झालं होतं की MahaRERAची एक वेबसाईट आहे, ज्या वेबसाईटवर प्रत्येक प्रमोटरने आपली सगळी माहिती लोड करायची, मग त्याला एक वेब पेज दिलं जातं. प्रत्येक प्रमोटरला एक वेब पेज दिलं जातं, त्याच्यावर तो आपली सगळी माहिती अपलोड करत असतो, एक फॉर्म भरत असतोच, प्लस त्याच्याबरोबर प्रत्येक ह्याचे डॉक्युमेंट पण अपलोड करत असतो. आणि हे डॉक्युमेंट लक्षात घ्या, हे डॉक्युमेंट तुम्हाला नुसतं बघता येत नाही, तर तुम्हाला ते डाउनलोड करता येतं, तुम्हाला प्रिंट करता येतं, तुम्हाला सेव्हही करता येतं. हे सर्व प्रकारे तुम्ही त्या त्या डॉक्युमेंटचा वापर करून तुम्ही माहिती नीट हे करू शकता. आता होतं काय की जेव्हा लोक नवीन फ्लॅट घेतात किंवा जागा घेतात तेव्हा आपण सर्वसाधारणपणे कोणातरी विचारून घेतो. जी माहितीची जी आपण चाळणी आहे ती आपण करत नाही. तर त्या माहितीची चाळणी करणं आवश्यक आहे. ह्याच्यातल्या काही सगळ्या गोष्टी पण बघायच्या तुम्ही गरज नसते. ते 40, 50, 60 डॉक्युमेंट्स असतात, तेवढ्या बघायची गरज नाही. तुम्ही तुमचा टायटल डीड बघितलं पाहिजे, म्हणजे या प्रमोटरच्या नावावर खरोखरच ती जागा आहे की नाही, किंवा त्याच्या नावावर डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आहे की नाही, तो ती जागा विकायला पात्र आहे की नाही, हे तुम्ही बघितलं पाहिजे. सोल्ड अनसोल्ड इन्व्हेंटरी तिथे लावलेली असते, म्हणजे आपण जो फ्लॅट घ्यायला जाणार आहोत तो फ्लॅट खरोखरच विकायला रिकामा आहे की नाही, की आधीच कोणाला विकला आहे, हे तुम्हाला तिथे स्पष्ट कळतं. कारण त्या इन्व्हेंटरीमध्ये दिलेलंच असतं की जर तो कोणाला विकला असेल तर त्याचा ॲग्रीमेंट कोणत्या डेटला झालेला आहे साईन किंवा रजिस्टर झालेला आहे, त्याची डेट पण टाकावी लागते. म्हणजे तुमचा फ्लॅट खाली आहे की नाही हेही तुम्हाला कळतं. सोड त्याला जी CC मिळते, जे कमेन्समेंट सर्टिफिकेट, म्हणजे जिथे प्रोजेक्ट सुरू होतो ते कमेन्समेंट सर्टिफिकेट त्याला किती मजल्यापर्यंत बिल्डिंगला मिळालेलं आहे, आपण जो फ्लॅट घेतो आहे तो त्याच्यामध्ये आहे का नाही, त्या मजल्यावर आहे का नाही, हे आपण बघितलं पाहिजे. तर ही जी 2-3 डॉक्युमेंट आहेत ही बघितली पाहिजे. आणि मग सगळ्यात शेवटी म्हणजे ॲग्रीमेंटचं जे ड्राफ्ट ॲग्रीमेंट आहे आणि त्याचं जे इतर दुसरं जे ॲग्रीमेंट आहे, अलॉटमेंट लेटर आहे, त्याचं ड्राफ्ट आहे, ते त्याने बघितलं पाहिजे. म्हणजे त्याला आपल्याला याच्याबरोबर काय ॲग्रीमेंट आपण करणार आहोत, कोणत्या कंडिशन आपल्यामध्ये दोघांमध्ये साईन होणार आहेत, ह्याचा अंदाज येतो आणि त्याप्रमाणे तो करू शकतो. या गोष्टी बघायला 2 तासाच्या वर जास्त वेळ लागणार नाही. एवढं त्याने बघितलं तरी ते त्याला त्याचा डील चांगला होऊ शकतं आणि पुढे त्याला काही मग त्याच्यातनं त्रास होणार नाही, ह्याची काळजी तो घेऊ शकतो.
म्हणजे ग्राहकांसाठी अतिशय सोप्या पद्धतीने आणि एका क्लिकवर सर्व माहिती तिथे उपलब्ध होऊ शकते.
अगदी. अगदी, अगदी, अगदी.
फक्त ती जाऊन त्या वेबसाईटवर पडताळून पाहणं गरजेचं आहे.
थोडा बरोबर, अगदी
आता दुसरा प्रश्न सर असा आहे की MahaRERA कायदा जो आहे तो प्रत्येक प्रमोटरला लागू होतो का? म्हणजे त्यांनी त्याची नोंद तिथे करणं आवश्यक आहे का?
कसं आहे, हा जो ॲक्ट आहे हा सगळ्या प्रोजेक्टना लागू होतो. ह्या प्रोजेक्टने जर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर त्याला त्याचा सेल किंवा विक्री करता येणार नाही. संपूर्णपणे अजिबात त्याला करता येणार नाही. त्याचं कोणतंही ॲग्रीमेंटसुद्धा रजिस्टर होणार नाही रजिस्टर ऑफिसला. फक्त थोड्या लोकांना याच्यातनं हे दिलेलं आहे, ते म्हणजे 500 मीटर्स किंवा त्यापेक्षा कमी जर असेल किंवा 8 फ्लॅटपेक्षा कमी असेल तर त्या प्रोजेक्टना, म्हणजे अत्यंत लहान प्रोजेक्ट होतात, त्यांना हा सगळा जो त्रास आहे हा होऊ नये म्हणून त्यांना ते त्याच्यातनं एक्झम्पशन दिलेलं आहे. दुसरं जे काही रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट असतात की ज्याच्यामध्ये विक्रीचा भाग नाही आहे, तेवढा प्रोजेक्ट असेल तर त्याला तिथे हे केलेलं आहे. आणि ज्यांना 2017 पूर्वी ज्यांना ओसी मिळालेली होती, ऑक्युपन्सी सर्टिफिकेट, त्यांना त्यातनं वगळलेलं आहे. तर ह्या 2-3 एवढ्या गोष्टी सोडल्या तर बाकी सरसकट सगळ्या प्रोजेक्टना हे रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. विदाऊट दिस रजिस्ट्रेशन तुम्हाला अजिबात फ्लॅट विकता येणार नाही. तुम्हाला बँक लोनसुद्धा देत नाही आणि तुमचं ॲग्रीमेंट, विक्रीचं जे ॲग्रीमेंट असतं तुमच्या ग्राहकावर, ते सुद्धा रजिस्टर केलं जात नाही. त्यामुळे तुम्हाला हे क्रमप्राप्तच आहे, कारण तुमची सगळी माहिती त्या वेब पोर्टलवर MahaRERAकडे जमा झालीच पाहिजे.
आता जसं बरेचदा आपण बघतो की अनेकदा बिल्डरच एखादा हप्ता चुकला किंवा स्टेप बाय स्टेप जे पेमेंट आपण करतो, बिल्डरला करावायचं असतं ग्राहकाने जेव्हा फ्लॅट बुक केलं, तर त्यानंतर काही कारणास्तव त्या ग्राहकाचं देणं झालं नाही तर बिल्डर त्यावेळेस त्यांना दंड आकारून ती वसूल करतो. पण जर बिल्डरने डिले केला किंवा बिल्डरने पझेशन देण्यास विलंब केला तर अशा केसमध्ये त्यांच्यावरही कारवाई होते का?
नक्कीच. किंबहुना सेक्शन 18 जो आहे रेरा ॲक्टमधला, तो सगळ्यात महत्त्वाचा सेक्शन आहे. किंबहुना सगळ्या कंप्लेंट हे त्याभोवतीच असतात. त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे की जे ॲग्रीमेंटमध्ये तुम्ही जे ॲग्रीमेंट करता त्या ॲग्रीमेंटमध्ये कम्प्लिशन डेट दिलेली आहे. त्या कम्प्लिशन डेटला जर त्याने तुम्हाला फ्लॅट दिला नाही तर तुम्ही त्या प्रोजेक्टमधनं बाहेर पडू शकता. प्लस तुम्ही जे जे पैसे दिलेले आहेत त्याच्यावर तुम्ही जे व्याज आहे, जे कायद्याप्रमाणे 8+2% प्रमाणे व्याज येतं, ते व्याज घेऊन पैसे तुम्हाला त्यांनी सगळे परत केले पाहिजेत. किंवा तुम्ही जर त्या प्रोजेक्टमध्ये राहणार असाल आणि तुम्हाला तो प्रोजेक्ट सपोज 2 वर्ष उशिरा मिळाला, तर तेवढ्या अवधीचं, म्हणजे ज्या डेटला तो देणार होता त्या डेटपासून ज्यावेळी त्याने तुम्हाला दिला तेवढा जो गॅप आहे त्याचं व्याज त्यांनी तुम्हाला दिलं पाहिजे. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी याच्यामध्ये आहेत, हा त्याच्यातनं सुटू शकत नाही.
आता आपण एक अतिशय वेगळा प्रश्न याच्याशी संबंधित, की तक्रार नोंदवायची असेल तर अशा संदर्भात काही असेल, सपोज डिले झालाय किंवा मग तक्रार करायची असेल तर ती ऑनलाईन करावी लागते की लेखी स्वरूपात करावी लागते, तर काय स्वरूप आहे तक्रार?
नाही, तक्रार कसं आहे की तक्रार पूर्णपणे ऑनलाईन स्वरूपात आहे. पण आपण बघतो की आजकाल इंटरनेट सगळीकडे आहे, सगळीकडे हा व्यवस्था आहे. त्यामुळे लोकांना इथे यायला लावणं किंवा लोकांनी कागदोपत्री तक्रार करणं हे काही पॉसिबल होत नाही. आज लोकांना सगळ्यांना ऑनलाईन करता येतात व्यवहार, त्यामुळे ऑनलाईन तक्रार करता येते. अगदी सिम्पल आहे. तुम्ही तुमचा युजर ID password तयार करायचा आहे. तो झाल्यानंतर तुम्ही तुमची माहिती द्यायची आहे तुमच्या प्रोजेक्टची, तुम्हाला काय अपेक्षित आहे, तुम्हाला काय बेनिफिट्स पाहिजेत किंवा तुम्हाला काय ह्याच्यातनं सोल्युशन पाहिजे ते तुम्ही लिहायचं आहे. आणि हे लिहित असताना तुमच्या 2-3 महत्त्वाच्या डॉक्युमेंट आहेत, म्हणजे ॲग्रीमेंटची एखादी कॉपी तुम्हाला जोडायची असेल तर तुम्ही काही पैसे त्याला दिलेले असेल तर त्या पैशाची कॉपी जोडणं, असे काही ठराविक कागद जर तुम्ही त्याच्यावर जोडलेत तर ती कंप्लेंट तुमची पूर्ण होते. ह्याच्यात महत्त्वाचा फायदा रेराकडे कंप्लेंट करण्याचा हा आहे, कारण इतरही तुम्ही ठिकाणी तक्रार करू शकता, कंझ्युमर फोरमकडे असेल किंवा काय. पण रेराकडे काय असतं, रेराकडे त्या प्रमोटरची सगळी माहिती, प्रमोटरची म्हणजे त्या प्रोजेक्टची सगळी माहिती उपलब्ध असते. तुम्ही नुसता तो नंबर टाकलात कंप्लेंटमध्ये की सगळी माहिती आपोआपच त्या तिथे जमा होत असते त्या तिथे. त्यामुळे ती तुम्हाला काही भरावी लागत नाही. तुम्हाला फक्त तुमची माहिती भरावी लागते, आणखी तुमची जी काही तक्रार आहे ती भरावी लागते. हे सगळं झाल्यानंतर एक छोटंसं अफिडेविट साईन करावं लागतं, ते पण ऑनलाईनच आहे. आणि मग तुम्हाला 5,000 रुपये भरले की तुमची तक्रार नोंद होते. त्यामुळे याच्यात तुम्हाला काहीही करावं लागत नाही. तुम्ही घर बसल्या तक्रार साधारणसा माणूस देखील थोडासा कॉम्प्युटर नॉलेज असेल तर तो करू शकतो.
सर, अतिशय महत्त्वाचं, जेव्हा आपण एखाद्या प्रमोटरची जाहिरात बघतो त्यावेळेस म्हणजे रेरा कंप्लायन्सेस खूप वेगवेगळे असतात, पण तो जो रेरा नंबर आहे, रजिस्टर नंबर आहे, प्रोजेक्ट ज्या नंबरने रजिस्टर होतो तो हायलाईट करून बरेचदा प्रमोटर ग्राहकांना की आम्ही रेरा रजिस्टर आहोत अशा पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतात, पण बाकी बऱ्याच गोष्टी असतात त्या त्यांच्या कंप्लीट नसतात. अशा वेळी काय तुम्ही ॲडवाईस कराल की जे घर बुक करणार आहेत तर त्यांनी कुठल्या गोष्टी नक्की बघाव्या?
कसं असतं की तुम्ही रेराचा नंबर बघता, मगाशी माहिती सांगितल्याप्रमाणे थोडीशी माहिती घेता आणि मग तिथे बुकिंग करता. तोपर्यंत सगळं ओके आहे. तुम्हाला असं वाटतं की आता बुकिंग केलं आपण, आता तो आपल्याला त्या डेटला देणार आहे, 4 वर्षांनी प्रोजेक्ट आपल्याला फ्लॅट देणार आहे, तोपर्यंत आपण काहीच बघायचं नाही का? तर असं मुळीच नाही आहे. उलट रेराने अशी सोय केलेली आहे, ही जी तुम्हाला पहिल्यांदा माहिती सांगितली, सगळ्या डॉक्युमेंट सांगितले, ही गोष्ट तर झालीच, परंतु रेराने त्या प्रमोटरना असं बंधन घातलेलं असतं की दर 3 महिन्यांनी त्यांनी प्रोग्रेस रिपोर्ट सबमिट करायचा आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये तुझं काम कुठपर्यंत आलं हे त्याने नाही तर त्याच्या आर्किटेक्टने आणि त्याच्या इंजिनियरने सबमिट करायचे ते डॉक्युमेंट. म्हणजे त्यांना लिहावं लागतं 10% काम पूर्ण झालं, 20% काम पूर्ण झालं. त्याचबरोबर त्याने ग्राहकाकडनं जे पैसे एका अकाउंटमध्ये जमा केलेले आहेत त्यातले किती पैसे त्याने वापरले ते पण त्याला लिहावं लागतं, किती विड्रॉ केले. हे दर 3 महिन्यांनी आहे क्वार्टरली. तर लोकांनी हे बघितलं पाहिजे, लोकांनी ह्या गोष्टी बघितल्या पाहिजे की आपला प्रमोटर काय करतोय, त्याच्या कामाची प्रगती होते का नाही होत आहे. नसेल तर नक्कीच त्याला जाऊन ते विचारलं पाहिजे, कारण तो त्यांचा हक्कच आहे. त्यांनी बुकिंग तिथे केलेलं आहे ठराविक डेटला, नाही तर एकदम तुम्हाला 4 वर्षांनी फ्लॅट मिळाला, तुम्ही चौथ्या वर्षी झाला आणि त्याला म्हणाल अरे माझा फ्लॅट मला मिळाला नाही, आता मी काय करू, आता मी तक्रार दाखल करू. तसं नाही आहे. तुम्ही हे दर 3-3 महिने रिपोर्ट हे कोणासाठी आहेत? रेराच्या डाटासाठी नाही आहे, तर हे लोकांना त्यांच्या प्रोजेक्टची कंटिन्युअस माहिती मिळत राहावी याच्यासाठी आहे. हे जर लोकांनी बारकाईने बघितले तर मला वाटत नाही लोकांना प्रोजेक्ट पूर्ण झाला नाही म्हणून तक्रार करायची पाळी येईल. आणि हे त्यांनी बघितलं तर त्यांचं काम नक्कीच होऊ शकेल.
जे कुठलाही ग्राहक आहे किंवा घर घेण्याचं ज्याचं स्वप्न आहे आणि घ्यायचा विचार करतो, तर त्यांनी या सगळ्या बाबी तपासल्या, पणे बघितल्या.
खरे. अगदी म्हणजे हे सर्व तुम्हाला तुम्हाला एक गोष्टी दिल्या आहे सरकारने, जर तुम्हाला हे करून दिलं आहे आणि तुम्ही त्याचा वापर करत नसाल तर काय करणार? तुम्ही हा वापर केला पाहिजे त्याचा.
म्हणजे ग्राहकाहो, तुम्ही जो डिसिजन घेताय किंवा तुमचा निर्णय घेण्यापूर्वी कायदेशीर बाबी तर तपासल्याच पाहिजेत, पण त्याच्याही व्यतिरिक्त जाऊन पुढे त्या संबंधित अजूनही वेगळ्या बाबी आहेत ज्या तुम्ही तपासून मगच पुढचा निर्णय.
हो, म्हणजे दर 3 महिन्यांनी एकदा तुम्ही बुकिंग केलं म्हणजे संपलं असं नाही.
प्रोग्रेस रिपोर्ट, अरे म्हणजे तो प्रोग्रेस रिपोर्ट.
तुम्ही बघत राहिलं पाहिजे. तुमची जबाबदारी संपत नाही. जोपर्यंत तुम्हाला प्रोजेक्ट तुमचा फ्लॅट तुमच्या हातात मिळत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी तुम्ही तपासत राहिलं पाहिजे आणि चौकस बुद्धीने चौकशी करत राहिलं पाहिजे, त्याला प्रश्नही विचारत राहिलं पाहिजे. त्याचबरोबर मी असंही सांगेन की जे ग्राहक त्या प्रोजेक्टमध्ये बुकिंग करतात त्यांनी एकत्रही आलं पाहिजे. ते सगळे जर एकत्र राहिले, त्यांची एकी असली तर त्याचाही दबाव प्रमोटरवर पडत असतो. कारण त्या सगळ्यांनी जर प्रश्न विचारले की हे बघ का होत नाही आहे, की 3 महिने तुमचा रिपोर्ट नाही आहे, तुम्ही काम प्रगतीपथावर दिसत नाही आहे, किंवा फंड जास्त काढला गेलेला आहे परंतु तेवढं काम झालेलं नाही, असे प्रश्न जर त्यांनी विचारले तर नक्कीच त्याच्यावर दबाव येऊ शकतो आणि मग काम योग्यरीतीने तुमचं काम पार पडू शकतं. म्हणून तुम्ही सगळ्यांनी एकत्रही तिथे आलं पाहिजे. शक्यतो आपल्या जे ज्या लोकांनी बुकिंग केलेलं त्याची माहिती घेऊन आपण तिथे एकत्र आलं पाहिजे. आणखी या गोष्टीचा जे प्रोग्रेस आहे त्या प्रोग्रेसवर कायम लक्ष ठेवलं पाहिजे.
जसं तुम्ही म्हणालात की सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे, पण अनेकदा असं होतं की प्रमोटर कडून हे जे ग्राहक आहेत त्यांना एक दुसऱ्याची माहितीच नसते, त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही की या प्रोजेक्टमध्ये नक्की कोणी गुंतवणूक केलेली आहे किंवा कोणी घर बुक केलंय. तर त्यामुळे अशा वेळी तो पोहोचणं शक्य होत नाही. आता त्याच संदर्भात आपण जेव्हा बघतो की OC किंवा पझेशन घेतलं आणि मग सोसायटी ट्रान्सफरची वेळ आलेली असते, जेव्हा आपण बिल्डरला आपली पूर्ण फ्लॅटची रक्कम देतो, त्याच्यासोबत आपण मेंटेनन्स कॉस्ट पण देतो आणि बाकी पण इतर जी कॉस्ट देतो आणि नंतर तो हिशोब देणं सोसायटीला हँडओव्हरच्या वेळेस हिशोब देणं गरजेचं असतं.
बरोबर.
पण अशा वेळी बरेचदा बिल्डर पळवाटा काढतात किंवा हात वर करून निघून जातात. तर अशा वेळी सोसायटीने काय केलं पाहिजे?
रेरा कायद्यामध्ये स्पष्ट तरतूद आहे की OC झाल्यानंतर त्याने एकतर ते सगळं जो आहे त्याचा कन्व्हेयन्स 3 महिन्यामध्ये ट्रान्सफर केला पाहिजे सोसायटीला संपूर्णपणे. आणि जेव्हा तो कन्व्हेयन्स करून ट्रान्सफर करेल सगळी प्रॉपर्टी, म्हणजे बिल्डिंग, त्याची लँड, हे सगळ्या गोष्टी त्यांनी सोसायटीकडे ट्रान्सफर केल्या पाहिजे. त्याची ओनरशिप जाऊन सोसायटीची ओनरशिप तिथे आली पाहिजे. आणि मग त्यापर्यंत जे जे ड्यूज आहेत, त्याने जे कामगार कन्स्ट्रक्शनला त्याने वॉटर वापरलं असेल किंवा इतर जे काही चार्जेस घेतलेले असतील, ते सगळे त्यानेच भरले पाहिजे. ती त्याचीच जबाबदारी आहे. जेव्हा कन्व्हेयन्स होतो त्या डेटपासून सोसायटीची जबाबदारी सुरू होते. मग त्याच्यानंतरचे पुढचे सगळे चार्जेस हे सोसायटीला बांधील आहेत. परंतु त्यापूर्वीपर्यंत जोपर्यंत त्याचा ताबा आहे, तो तिथे मालक आहे, जे काही सगळे चार्जेस आहेत ते त्या प्रमोटरनेच भरणं क्रमप्राप्त आहे आणि तशीच तरतूद आहे. हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि लवकरात लवकर आपला कन्व्हिन्स करून घेतला पाहिजे. आणि जर कन्व्हिन्स झाला नाही तर मात्र बरेच प्रश्न उपस्थित होऊ शकतात.
अतिशय महत्त्वाची माहिती दिली. आता मी आपणाला विनंती करतो की असे जो सल्ला असतो महत्त्वाचा, जे ग्राहक आहेत किंवा जे घर घेणार आहेत, तर अशा आपल्या ग्राहकांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल की कुठल्या गोष्टी ज्या आहेत की त्यांनी त्या बघितल्याच पाहिजेत, म्हणजे नंतर पश्चाताप होणार नाही? तर असा सल्ला तुमचा त्यांच्यासाठी काय असतो?
मला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की जे ॲग्रीमेंट आहे, सेल ॲग्रीमेंट जे आहे, ते या गोष्टीचा मुख्य आत्मा आहे. त्याच्याभोवती सगळ्या गोष्टी फिरत असतात आणि तो जो ॲग्रीमेंटचा प्रोफार्मा आहे तो तुम्हाला वेबसाईटवर, त्या प्रोजेक्टच्या वेबसाईटवर उपलब्ध असतो. तर तो प्रोफार्मा तुम्ही नीट बघितला पाहिजे, नीट चाळला पाहिजे. त्या कंडिशन ज्या काय आहेत त्या तुम्हाला मान्य आहेत की नाही, त्याच्यात त्याने काही डेव्हिएशन्स केली असतील तर ती काय केली आहे ते तुम्ही बघितलं पाहिजे. कारण जर उद्या तुम्हाला कंप्लेंट करायची पाळी आली, तर तुम्हाला काही अडचण आली तर सगळं त्यातल्या टर्म्स अँड कंडिशनवर अवलंबून आहे. त्यात ज्या लिहिलेल्या आहेत त्याच कंडिशन सगळी कोर्ट मान्य करणार, कारण त्याच्यावर तुमच्या दोघांचीही सह्या आहे, तुम्हाला दोघांनाही काही मान्य आहेत टर्म्स अँड कंडिशन. म्हणून ते ॲग्रीमेंट आहे ते तुम्ही नीट काळजीपूर्वक पहिल्यांदा बघा. बाकीच्या गोष्टी तर असतातच, म्हणजे अप्रुव्हलचे प्लान्स असतील, CC असेल किंवा त्याचं टायटल डीड असेल, हे सगळं असतं. परंतु ॲग्रीमेंट तुम्ही मात्र बारकाईने सही करण्यापूर्वी बघा. हे तुम्ही बघितलं तर तुमचा बरेचसे प्रश्न तुमचे त्याद्वारे तुमचे सुटू शकतात.
बरोबर. आता बरेच ग्राहक असे असतात किंवा कस्टमर असे असतात की त्यांना योग्य मार्गदर्शन हवं असतं. आता ही सगळी जी माहिती आहे ती सेल्फ लर्निंग सारखी आहे आणि तुम्ही MahaRERAमध्ये इतकं काम केलेलं आहे, सुरुवातीपासून काम केलंय, आतापर्यंत मे ऑक्टोबरपर्यंत गेल्या तुम्ही काम केलंय. सो एखादा ग्राहक असेल किंवा एखादा कोणीही असेल की ज्याला तुमच्यापर्यंत पोहोचायचं आहे किंवा तुम्हाला त्यांच्या शंकेचं त्यांना निरसन करून घ्यायचं आहे, तर तुमच्यापर्यंत कसं पोहोचायचं त्यांना?
काय झालं, मी रेराच्या सुरुवातीपासून मी तिथे आहे. जवळजवळ 7.5-8 वर्ष मी तिथे काम केलं. असंख्य ग्राहक माझ्याकडे येत असत. तर त्यांच्याशी माझा परिचय होतच असे आणि त्यांना मी तिथे मार्गदर्शन करतच असे. परंतु आता रिटायर झाल्यानंतर मला असं वाटलं की आपल्याला जी माहिती आहे, जी सगळी माहिती आहे, ती सगळी माहिती लोकांना दिली पाहिजे आणि फ्रीली दिली पाहिजे. म्हणून मी माझं एक वेबसाईट सुरू केली आणि माझं यूट्यूब चॅनलही सुरू केलेलं आहे की ज्याच्यावर मी सगळी माहिती लोकांना मोफतली देत असतो. त्याच्यात जर लोकांनी काही कॉन्टॅक्ट केला किंवा कॉमेंट्स केल्या तर त्या त्याप्रमाणे त्यांना त्या त्याप्रमाणे मी व्हिडिओ तयार करून त्यांना माहिती
सोशल मीडिया आणि तुमच्या वेबसाईटच्या माध्यमातून ते तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतात.
अगदी पूर्णपणे माझा आता उद्देश तोच आहे की माझ्याकडे असलेली माहिती ही सगळी लोकांना सगळ्यांना सांगणे. कारण मला असं आढळलं की जवळजवळ 80-90% लोकांना याबद्दल नीट माहिती नसते. अनेक वेळा ते त्याचा वापर करू शकत नाही. ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत या निर्णय घेण्याबद्दल, म्हणजे मी तुम्हाला सांगतो की एखादी आपल्याला गाडी घ्यायची असेल तर आपण 50 व्हिडिओ बघतो आणि त्यातलं गाडीचं मॉडेल कुठचं घ्यायचं, पेट्रोल कुठचं, याचं इंजिन कुठचं, हे गोष्ट, या सगळ्या गोष्टी बघतो. त्या गाडीची किंमत किती असते. पण एखादं घर घ्यायचं असेल तर मात्र तेवढे व्हिडिओ किंवा तेवढी माहिती जी उपलब्ध आहे ती आपण बघत नाही, किंवा अनेक वेळा ती माहिती तेवढी उपलब्धही नाही आहे. आज मी एखादी गाडी घ्यायला गेलो तर गाडीचे 50 व्हिडिओ मला एखाद्या मॉडेलचे मिळतात, परंतु आज तेवढी माहिती रेराविषयी माहिती नाही. तर मी जर आतमध्येच काम केलं रेराच्या आतमध्ये तर माझ्याकडनं माहिती देणं हे लोकांना हे आवश्यक आहे. म्हणजे माझं कर्तव्यच मी ते समजतो आणि त्याप्रमाणे मी ते काम चालूही केलेलं आहे आणि मी ती माहिती लोकांना देतही असतो माझ्या ह्याच्याप्रमाणे.
तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात.
ते नक्की अगदी नक्की पोहोचू शकतात, त्यांचे प्रश्न उपस्थित करू शकतात. मला ज्या ज्या पद्धतीने माहिती देता येईल, त्यांना ते सांगता येईल, ते मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करेन.
अतिशय मोलाची माहिती तुम्ही सर आपल्या प्रेक्षकांना दिली आणि मला खात्री आहे की ह्या माहितीच्या आधारे जे घर त्यांच्या स्वप्नातील घर खरेदी करणार आहेत तर ते सुरुवातीलाच डोळसपणे रेराच्या साईटवर जाऊन सगळी माहिती चेक करतील, तपासतील आणि मगच आपला निर्णय घेतील. धन्यवाद सर, तुम्ही आपला वेळ दिला आणि श्रोत्यांना मार्गदर्शन.
Thank you. आपण मला बोलायल्याबद्दल धन्यवाद. Thank you.